आपल्या सर्वांना उद्याच्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. कारण माझ्या बांधवांनो, हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण 26 जानेवारी रोजी आपल्या देशाने भारताचे संविधान स्वीकारलं आणि लोकतांत्रिक पद्धतीच्या माध्यमातून त्यांना आपलं सरकार निवडण्याचा अधिकार या ठिकाणी मिळाला. त्याच्यामुळे 26 जानेवारी हा दिवस जी हुकुमशाही प्रवृत्ती आहे, जी जुलमी राजवट आहे आणि ज्या माध्यमातून फक्त काही मुठभर लोकांच्या हातामध्ये ही सत्ता राहत होती, ती उलथवून टाकण्याचं काम भारतीय संविधानाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि या संविधानाच्या माध्यमातून सर्व तळागाळातील माणसांना, या देशातील नागरिकांना हे खऱ्या अर्थानं संविधानाच्या माध्यमातून स्वातंत्र्य मिळालं. आज आपल्याला जे बोलण्याचा अधिकार असेल, आपले हक्क आणि अधिकार मागण्याचा जो अधिकार असेल, तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून जो जगामध्ये श्रेष्ठ असं संविधान निर्माण केलं, त्या संविधानाच्या माध्यमातून आज आपल्या देशामध्ये जी लोकशाही आहे, त्या लोकशाहीचं संरक्षण करणं आपल्या सर्वांचं काम आहे. कारण आपण बघतो की आपल्या देशातील संविधानाच्या मूलभूत हक्कांना डावलण्याचं काम काही जण करतात आणि हे लोकशाही पद्धतीने जे निवडून देण्याचं सरकार आहे, ते लोकशाही पद्धतीला पण काही लोक त्यांना उलथून टाकण्याचं काम या ठिकाणी होताना आपण बघत आहोत. पैशाच्या जोरावर असेल किंवा दडपशाहीच्या माध्यमातून असेल, इथे लोकांनी निवडून दिलेलं सरकारसुद्धा इथं उलथून टाकण्याचं काम या ठिकाणी होत आहे. म्हणून माझ्या बांधवांनो, आपल्या सर्वांना आजचा हा जो प्रजासत्ताक दिन आहे उद्याचा, त्याच्या मी खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांनी या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण काही निश्चय केला पाहिजे की लोकतांत्रिक मूल्य असतील, संविधानिक मूल्य असतील आणि देशातल्या जो आपला हक्क आणि अधिकार जो भारतीय संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे, तो टिकवणे आणि लोकशाही सशक्त करणे हे आपल्या सर्वांचं हे महत्त्वाचं काम आहे. पुनश्च आपल्याला या निमित्त मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.